नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या मागच्या निवडणुकीत निवडून आलेल्या त्रेचाळीस जागांवर आम्ही लढणार हे नक्की आहे. पक्षात नव्याने आलेल्या आणि घटक पक्षातील उमेदवारांना पण हाच न्याय असेल. तेथे उमेदवार कोण द्यायचे हा निर्णय सर्वेनंतर मेरिटवर घेतला जाईल. उर्वरित जागांवर योग्य निर्णय चर्चा करून घेतली जाईल. त्यामुळे निष्ठावंतावर कुठेही अन्याय होणार नाही अशी ठाम भूमिका पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना जाहीर केले. श्रीमती जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील, अण्णासाहेब डांगे, वैभव पाटील हे पक्षात येण्यापूर्वी सुद्धा माझी एक मांडणी होती. आमची जिथे ताकद आहे तिथे आम्ही तडजोड करणार नाही. महापालिका क्षेत्रात आमच्या त्रेचाळीस जागा आहेत, तिथे तडजोड होणार नाही. जे जे आमच्यासोबत आलेले आहेत त्यांचे किती उमेदवार निवडून आलेले आहेत त्यानुसार चर्चा करून व सर्वेनंतर तिकिटाचे वाटप होईल. कारण मधल्या आठ वर्षाच्या काळामध्ये मूळ नगरसेवकांपेक्षा इतर चांगले उमेदवार तयार झालेले असू शकतील. आरक्षण जाहीर झाले की सर्वे करून त्याचा आढावा घेऊनच भारतीय जनता पक्ष व मित्रपक्षाच्या उमेदवारांची नावे घोषित करता येतील. याशिवाय एकदा सत्ता आली की सत्तेतील अनेक पदे असतात, असा खुलासाही त्यांनी केला. स्वीकृत नगरसेवक, शिक्षण मंडळ, वृक्ष समिती व राज्यातील विविध महामंडळाच्या नेमणुका बाकी आहेत. त्यामुळे त्या नेमणुकांमध्ये सुद्धा निष्ठावंतांवर अन्याय होणार नाही याची पक्ष योग्य ती खबरदारी घेईल याची खात्री कार्यकर्त्यांनी बाळगावी असेही त्यांनी नमूद केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.